एसटी राज्य महामंडळाने मध्यरात्रीपासून तब्बल 15% आपली तिकीट वाढ केलेली आहे आणि त्याविरोधात प्रवाशांनी तर रोष व्यक्तच केलेला आहे, परंतु दुसरीकडे जर आपण पाहिलं तर या निर्णयानंतर वाहकांना देखील अनेक अडचणी येत आहेत. आपल्यासोबत वाहक आहे, त्यांच्याशी बोलणार आहोत. ताई, काय सांगणार आहेत, काय सांगणार, तिकिटांचे दर वाढलेले आहेत, तुम्हाला काय अडचण येत आहे?
तिकीट वाढ केली हे चांगलं झालं, परंतु तिकीट वाढ ही एखाद्या गावची 63 असली तर 7 रुपये आम्हाला कुठून आणायची ही अडचण निर्माण झालेली आहे. त्यामुळे समांतर तिकीट वाढ केली तर योग्य राहील.
काय सांगणार सर, अनेक तक्रारी येत आहेत वाहकांचे, त्यांचं म्हणणं आहे की 63 तिकीट असली तर मग 7 रुपये कुठनं द्यायचे, सोबतच 91 तिकीट असली तर 9 रुपये कसे वापस द्यायचे, असे अनेक प्रश्न उपस्थित करतायत.
मी जयसिंग चव्हाण, महाराष्ट्र एसटी कामगार संघटनेचा आगार सचिव आहे. ज्यावेळी रात्री सर्क्युलर निघालं आहे तेव्हाच आमच्या वाहक बंधू भगिनींनी आमच्याकडे तक्रार केली आहे की आता 1 रुपयाच्या पटीत भाडेवाढ केलेली आहे. पूर्वी जी होती रावते साहेबांनी भाडेवाढ केली होती तेव्हा 5 रुपयाच्या पटीत केली होती. आणि सगळ्यात मोठा प्रश्न असा आहे की आता 1 रुपया 2 रुपये अशा प्रमाणात जी भाडेवाढ केली आहे, कुठे आता 90 रुपये होती तर ती 90 होती ती 91 झाली आहे, 91चे 46 झाली आहे. पूर्वी ते 80, 40, 45 या प्रमाणात होती. आता पण आमच्या कर्मचाऱ्यांची अशी मागणी आहे की संघटनेने हा विषय लावून धरावा आणि ते 5च्या पटीत भाडेवाढ करून घ्यावी. तर त्याबद्दल मी आपल्यामार्फत शासनाला विनंती करतो की जी रावते साहेबांनी पद्धत अवलंबली होती 5, 10, 15, 20 या प्रमाणात भाडेवाढ असायला पाहिजे होती, ती आता परत रिवाईज करून 5 रुपये, 10 रुपये, 15 रुपये या प्रमाणात अशी भाडेवाढ करून द्यावी अशी मी संघटनेच्या वतीने शासनाला विनंती करतो आहे.
नक्कीच भाडेवाढ जी आहे ती 5 रुपये, 10 रुपये, 15 रुपये अशी करावी, जेणेकरून चिल्लर प्रवाशांना वापस चिल्लर पैसे देताना अडचण येणार नाही, अशी प्रतिक्रिया जी आहे ती वाहकांनी दिलेली आहे. कॅमेरामॅन अनिकेत दातोंडे सह मी स्वप्नील उमप, TV9 Marathi, Amravati.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.